तदियनदी देरे तना देरे नो तदियनदी.
राम राम मंडळी, मी तुमचीच लाडकी गंगूबाई हो. तुम्ही आत्ता बघितला असेल तर धुपाचा व्हिडिओ पुढे बघितला. मी काय म्हणते, तो धूप आहे का नाही तुम्ही बनवलाय, तुम्हाला पण असं बनवून बघायचं आहे का? चला मग आपण बनवून बघू, पण थोडे कष्ट आहे बरं का. घ्याशाल ना कष्ट? आत्ताच विचारून घेते बरं. हे बघा, आता फुकट मिळतं म्हणून लिंबाची पालं घेऊन आणली, निग- निलगिरीचं तेल पण कुठून तरी घेऊन आले आणि शेण तर काय गाईचं डायरेक्ट काकूच्या इथून घेऊनच आले. गौऱ्या डायरेक्ट मिक्सरमध्ये केल्या, बारीक करून टाकले. हे डवळं कलरचं दिसतंय ना ते आहे कापूर, इकडं दिसतंय ना ऑरेंज कलरचं ते ऑरेंज आहे, म्हणजे काय संत्री. संत्रीची पा जे सालं असते ते वाळवले आपण, त्याच्यानंतर त्याची बारीक पावडर केली. आणि हे इकडं ते आपलं लिंबाचे पानं आहे आणि हे कोळसा. कोळसा काय आता चुलीत कुठं बी गेला का हात घालायचा कोळसा बाहेर, मग असं आपल्याला कोळसा भेटून गेला. एवढं सगळं साहित्य एका वाटीत एकत्र करून घ्यायचं, त्याचे मिश्रण करायचं. मग म्हटलं मी ना आधी पेटून दाखवते तुम्हाला, म्हणजे खरंच पेटतं का नाही, याचा वास कसा येतो. मग हाय त्या मापावरती घ्यायचं, समजा दोन दोन चमच्याचं माप किंवा अर्धा अर्धा चमच्याचं माप घ्यायचं. तुम्हाला सांगते ना, आमच्या सरांनी सांगितलं होतं आम्हाला एकदम ऑर्गॅनिक धूप कसा बनवायचा. आमचे कॉलेजचे सांगळे सर आहे ना, त्यांनी सांगितलं होतं का गंगूबाई तू आहे ना एकदा बनवूनच पाहिजे, तुला जर आवडलं ना तू काय बनवशील. खरंच मी शब्द सरांच्या शब्दावरून अजून बी हा धूप खूप आवडीनं बनवते. पण मला असं वाटतं मी जे काही करेल ना मंडळी ते सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तुम्ही पण ऑर्गॅनिक धूप वापरत जा. जे काय आपल्या घरात मॉस्किटोचे ते काय म्हणते ते गुड नाईट वगैरे फिड नाईट असते ते, त्याच्यापेक्षाही बरं ना मंडळी, रात्रीचं झोपायच्या वेळेस मच्छर पळून बी जात्या, घरात चांगला सुगंध बी राहतो आणि पावर देवाला धूप होतो. तेवढ्यात आमचं धनी आलं बाई गावातून बॉम्बट्या मारून, म्हणतंय कसं गंगे अंथरून टाक. बघा मग मा आता डायरेक्ट डोकंच तापलं. बघा व्हिडिओ.
गंगे हातरून टाक.
टाकीत नाही.
गंगे.
टाकणार नाही, टाकणार नाही.
तू हातरून टाकणार नाही? गंगे?
नाही टाकीत.
हातरूनच नाही टाकीत?
नाही टाकीत.
मी टाकतो, मलाच गरज आहे विश्रांती.
मंडळी, तुमच्या गंगूबाईला एक सबस्क्राईब आणि एक लाईक करशाल ना? हां, धन्यवाद.